कैलासवासी सचिन शिंदे यांच्या स्मरणार्थ घेतलेल्या रक्तदान शिबिरात एकशे दोन बाटल्या रक्तदान झाल्याची नोंद. कैलासवासी सचिन शिंदे यांच्या स्मरणार्थ गणेश उत्सवाचे औचित्य साधून औंध तालुका खटाव जिल्हा सातारा येथे शुभम शिंदे मित्रपरिवार तसेच यमाई मित्रमंडळ औंध यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. राज्यामध्ये सातत्यानं रक्ताची टंचाई रुग्णांसाठी जाणवत होती, त्यासाठी रक्तदान शिबिरांची गरज होती. आपल्या रक्तामुळे एखादा जीव वाचत असतो, त्यामुळे रक्तदान करणं हे पुण्य देणारं कार्य आहे. हे लक्षात घेत शुभम शिंदे मित्रपरिवाराने हा उपक्रम औंध ग्रामपंचायत हॉल येथे राबवला असून सकाळी साडेनऊ वाजता कैलासवासी सचिन शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून औंध पोलीस स्टेशनचे कर्तबगार पोलीस निरीक्षक माननीय केंद्रे साहेब उपस्थित होते. तसेच औंध गावचे ज्येष्ठ नेते हनुमंतराव शिंदे, रामभाऊ शेठ देशमुख, तानाजी इंगळे, सुखदेव इंगळे, अनिल माने, आदेश माने, रमेश यादव, गणेशजी देशमुख, संजय भोसले, निळूभाऊ कुंभार सर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमावेळी मान्यवरांची अनेक भाषणे झाली, तर सूत्रसंचालन श्रीपाद सुतार यांनी केलं व आभार शुभम शिंदे यांनी मानले. यावेळी शुभम शिंदे मित्रमंडळाचे सर्व मित्रपरिवार तर यमाई मित्रपरिवाराचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी तब्बल एकशे दोन बाटल्या रक्त जमा झालं. हा विक्रम औंधमध्ये प्रथमच झाला असून त्यामुळे पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण झालं होतं. तर सर्व स्तरावरून या कार्यक्रमाचं कौतुक होत आहे. हा कार्यक्रम आयुष ब्लड बँक वडूज यांच्या माध्यमातून घेण्यात आला होता. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.